जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड इथं आज दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन, विविध मागण्यांचं जिल्हाधिकारी नांदेड यांना निवेदन सादर. नांदेड जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्यातील रिक्षा, टॅक्सी व कॅब चालक मालकांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात आज दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी पुकारण्यात आलेल्या राज्यव्यापी एक दिवसीय बंद अर्थात संप आणि नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. नऊ ऑक्टोबर रोजी ऑटोरिक्षा चालक मालक संघटना संयुक्त कृती समितीचे महाराष्ट्र अध्यक्ष नरेंद्र गायकवाड, त्यासोबतच प्रदेश कार्याध्यक्ष वैजनाथ देशमुख यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड इथं एक दिवसीय धरणे आणि जिल्हाधिकारी नांदेड यांना निवेदन सादर करण्यात आलं. हे आंदोलन आज एक दिवसामध्ये संपूर्ण राज्यभरामध्ये करण्यात येत आहे. टू व्हीलर सेवा तात्काळ बंद करावी, मुक्त रिक्षा परवाना बंद करण्यात याव्या, त्यासोबतच इलेक्ट्रिक रिक्षाला परवानगी देऊन त्या रिक्षामध्ये अतिरिक्त होणारा प्रवास वाहतूक बंद करून कारवाई करावी व इतर मागण्यासंदर्भात आज राज्यामध्ये एकाच वेळी हे आंदोलन राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाबा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येते आहे. याविषयी एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना नरेंद्र गायकवाड म्हणाले की,
ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटना संयुक्त कृती समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाबा कांबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज एक दिवसीय धरणे आणि एक दिवसीय बंद हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास तीस बत्तीस ठिकाणी झालेला आहे मुंबईसह. त्याचा एक म्हणून नांदेडमध्ये आपल्या नांदेडच्या शाखेने इथे या ठिकाणी केलेला आहे. आणि आज जवळपास इथं तेवीस चोवीस संघटनेचे पदाधिकारी होते. आमचे कार्याध्यक्ष वैजनाथ देशमुख होते महाराष्ट्राचे, मराठवाडा अध्यक्ष अ, मिर्झा नवाब बेग होते, कृती समिती इथले जिल्हाध्यक्ष शेख अजीज होते. असे बावीस तेवीस संघटना हो- इथं आल्या होत्या आणि कलेक्टर साहेबांना आपण निवेदन दिलं. त्याच्यामध्ये प्रामुख्याने येणाऱ्या काळामध्ये आपल्या इथं टू व्हीलर बाईकला प्रवासी वाहतुकीला परवाना मिळणार आहे. शासनाचं धोरण आज असं आहे, ज्या ज्या शहरामध्ये एक लाख लोकसंख्या आहे तिथं टू व्हीलर बाईकला प्रवासी वाहतुकीचा परवाना देणार आहेत. आमचं म्हणणं असं, त्या मागणीला आमचा शासनाला कडकडून विरोध आहे. आमचं म्हणणं एक तर आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये कुठं कारखाना नाही, कोणता कोणती मिल नाही, कुठं काही एम I D C नाही. आता बाहेरच्या आजूबाजूच्या खेड्यातले लोक आपल्या इथे यायला येतं आणि नवीन ल- मुलाचं लग्न जमवायला येतं, त्याचा हुंडा घ्यायला येतं, डाऊन पेमेंटला ऑटोला भरायला येतं आणि त्याला सांगितलं हे ऑटो चलेव संसार नांदेडला कर. आता इथं प्रवासी एवढे झाले, अं, ऑटो एवढे झाले की प्रवासी कमी आणि ऑटोची संख्या जास्त झालेली आहे. ती एक मागणी होती की टू व्हीलर बंद करण्यात यावी येणाऱ्या काळामध्ये. आणि इथं जी इलेक्ट्रिक बाईक गाडी चलते, इलेक्ट्रिकल जी रिक्षा आहे, त्या रिक्षाची तीनची प्रवासी वाहतूक आहे, तिला परवाना नाही, प्रवासी वाहतुकीचा त्या गाडीला परवाना नाही, त्याला परवाना देण्यात यावा आर टी ओनं आणि तिच्यातली जी अतिरिक्त होणारी प्रवासी वाहतूक आहे ती कमी करण्यात यावी.
म्हणजे ही नागरिकांची लूट आहे असं म्हणायचं का आपल्याला?
हा, कशी कोणती?
की अं, बाकीच्या लोकांनी ऑटोची जी काय परमिशन घेतलेली आहे,
हा हा हो, नागरिकाची लूट म्हणजे करेक्ट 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 खरं, अत्यंत खरं आहे तुमचं म्हणणं.
जसं इलेक्ट्रॉनिक ऑटोचा आपण विषय काढलेला आहे,
या ठिकाणी आमचं जे परमिट आहे, आम्ही परमिट पाच वर्षाला रिन्यू करतो, दर वर्षाला पासिंग करतो, दर वर्षाला इन्शुरन्स भरतो, सहा महिन्याला प्रदूषण भरतो आणि त्या गाडीचा आम्ही टॅक्स भरतो. शासनाला आम्ही वर्षाला चाळीस हजार रुपये देऊन सुद्धा शासन आम आम्हाला कोणत्या सोयी सुविधा देणार. आणि इलेक्ट्रिकलची गाडी आली आहे, त्या गाडीला प्रवासी वाहतुकीचा परवाना नाही. जर दुर्दैवानं भविष्यात जर अशी काही घटना झाली आणि एखादी जर एक दोन प्रवासी जर त्या गाडीमध्ये जर एखादी अपघात झाला आणि मृत्युमुखी जर पडले, त्याला एकही रुपया इन्शुरन्स क्लेम होत नाही. आज त्याच्यामुळे आमचं म्हणणं त्याला प्रवासी वाहतुकीचा परवाना द्या आणि चालू द्या.
राज्य पातळीवरती आज आपलं आंदोलन सुरू आहे. इनके सरकारच्या माध्यमातून जर या आंदोलनाची दखल नाही झाली तर यावर आपलं काय भूमिका असणार आहे?
ही कृती समिती ज्या ऑटोचं टॅक्सीचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, अशी सहाशे एकोणसत्तर संघटनाची महाराष्ट्राची कमिटी आहे. त्याचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबा कांबळे, मी महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे. आज मुंबईमध्ये सुद्धा टॅक्सीचा मी अध्यक्ष आहे. येणाऱ्या काळामध्ये शासनाने जर आमची दखल घेतली नाही तर मुंबईसह महाराष्ट्र बंद पाडू, डायरेक्ट रास्ता रोको.
आपण आज निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना. जिल्हाधिकारी यांनी आपल्याला काय अ, आश्वासन दिलं?
जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही विनंती केली, साहेब तुमच्या स्तरावरच्या काही मागण्या तुम्ही मान्य करा. इथल्या महानगरपालिकेच्या श- आणि शहर वाहतूक शाखेच्या आणि आरटीओच्या जे काही वरच्या लेवलच्या जे काही मागणी आहेत ते माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, मा- माननीय उपमुख्यमंत्री अजित दादा, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि माननीय परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक साहेब, अ, कामगार मंत्री आकाश फुंडकर साहेब आणि परिवहन आयुक्त, परिवहन परिवहन आयुक्त आणि कामगार आयुक्त यांना तुम्ही आमचं निवेदन पोहोचवा असं आम्ही प- आदरणीय कलेक्टर साहेबांना बोललेलं आहे.